नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, ऊसात तण झालंय, तुम्हाला तणनाशक फवारायचंय, मेट्री टू फोर्टी फवारायचंय, पण साईडला कापूस असल्यामुळं टू फोर्टी तुम्ही फवारू शकत नाहीत. तर तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्याही कंपनीचं मेट्राब्युजन घ्या किंवा कुठल्याही कंपनीचं मेटसल्फ्युरॉन मिथाईल घ्या किंवा कुठल्याही कंपनीचं क्युरिम्युरॉन इथाईल घ्या, या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून जर तुम्ही फवारणी जर केली तर साईडला कपाशी असो या इतर कुठलंही पीक असो, तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तण पण व्यवस्थित कंट्रोल होईल, ऊसालाही काही होणार नाही, साईडच्या पिकालाही काही होणार नाही. तर मी तुम्हाला सांगतोय, त्यात मी एक माझा ठराविक ब्रँड घेतलेला आहे, बायर कंपनीचं सेनकोर आहे, याच्यामध्ये मेट्राब्युजन आहे सत्तर टक्के डब्ल्यू पी, हे मेटसल्फ्युरॉन मिथाईल हे बेस्ट बऱ्याच कंपनीच्या मार्केटमध्ये तुम्हाला मिळेल. पाचशे ग्राम मेट्राब्युजन मध्ये म्हणजे पाचशे ग्राम सेनकोर मध्ये दोन मिटसू आणि एक पंधरा ग्राम क्युरिम्युरॉन इथाईल कुठल्याही कंपनीचं घ्या, हे मिक्स करून तुम्ही त्याचे एक दहा पंप करा, व्यवस्थित फवारणी करा, पूर्ण तणावर पडेल असं करा, उसावर पडलं तरी हरकत नाही, साईडला कुठलंही पीक असो काहीही प्रॉब्लेम येणार नाहीत. हा प्रयोग तुम्ही नक्की करा. या याच्यामुळे तुम्हाला एकदल द्विदल तण जातीलच, त्याचबरोबर लवाळा असेल लवाळा पण चांगल्या पद्धतीने जाईल, हराळी असेल हराळी जाईल, सीपी असेल सीपी जाईल, अशा सर्व प्रकारच्या तणावर कंट्रोल तुम्हाला एकदम व्यवस्थित मिळतील आणि साईडच्या पिकालाही काही होणार नाही. हा प्रयोग अवश्य करून बघा. हा प्रयोग कुठली कंपनी तुम्हाला मिक्स करून सांगणार नाही, हा प्रयोग मी माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगायलो. निश्चित तुम्ही वापरून बघा, रिझल्ट खूप छान येतील. व्हिडिओ जर आवडला असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं ते कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.